जी स्त्री रोज घरात मिठाचा दिवा लावते तिच्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. ज्या घरात रोज मिठाचा दिवा लावला जातो तिथे लक्ष्मीचा वास असतो. मिठाचा दिवा देवी लक्ष्मीला आकर्षित करणारा गुप्त उपाय आहे. काही घरात पैसा जणू वाहत्या नदीसारखा येतो, तर काही घरात कितीही मेहनत केली तरीसुद्धा पैसा टिकत नाही. काही घरं सतत आनंदी दिसतात, तर काही घरं रोज वाद, तणाव, अडचणींनी भरलेली असतात. हे सगळं का होतं? आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असं गुप्त रहस्य जे शतकानुशतकं ऋषीमुनींनी पाळलं, पण काळाच्या ओघात कुठेतरी हरवून गेलं. ते म्हणजे मिठाचा दिवा आणि लक्ष्मी प्राप्तीचं गोड रहस्य. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पहा, कारण तुम्हाला कळेल लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्याचा सोपा पण अत्यंत प्रभावी मार्ग. आपल्या पुराणांमध्ये लक्ष्मी देवी ही फक्त संपत्तीची देवी नाही, तर ती 7 गुणांची प्रतीक आहे. शांती, प्रेम, समाधान, ऐश्वर, आरोग्य, सद्भावना आणि यश. लक्ष्मीचं खरं रूप म्हणजे शुद्ध स्पंदन, एक अशी ऊर्जा जी त्या घरात प्रवेश करते जिथे स्वच्छता, भक्ती आणि सकारात्मकता असते. देवीला जिथे शुद्ध कंपन जाणवतात तिथे ती स्थायी वास करते आणि जिथे कलह, तणाव, मत्सर, ईर्ष्या आणि नकारात्मकता असते तिथून ती निघून जाते. म्हणूनच आपल्या जुन्या पिढ्यांमध्ये मीठ हे लक्ष्मीला प्रिय मानलं जातं, कारण मीठ हे पृथ्वी तत्वाशी जोडलेलं आहे आणि ते नकारात्मक ऊर्जेला शोषून घेण्याची क्षमता ठेवते. म्हणूनच म्हणतात ना, ज्या घरात मीठ शुद्ध राहते तिथे मनोभावे लक्ष्मी येते. मिठाला संस्कृतमध्ये म्हणतात सौम्यरत्न. याचा अर्थ असा रत्न जे दिसतं साधं पण त्यात अपार शक्ती असते. मीठ हे ऊर्जा संतुलक आहे. ते वातावरणातील नकारात्मक कंपन शोषून घेतो आणि त्यांना निष्प्रभ करतो. म्हणूनच अनेक संस्कृतीमध्ये मीठ शुद्धीकरणासाठी वापरलं जातं. त्याचबरोबर मंदिरामध्ये मीठ कधीही आतमध्ये नेलं जात नाही, कारण ते बाहेरची नकारात्मक ऊर्जा खेचतं. तर घरात दर आठवड्याला मिठाच्या पाण्याने फरशी पुसणं हे प्राचीन उपायांपैकी एक आहे. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलं आहे की ज्या घरात मिठाचा दिवा रोज संध्याकाळी लावला जातो तिथे काळोख नाही टिकत आणि लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करते. आता जाणून घेऊया मिठाचा दिवा म्हणजे नेमकं काय आणि तो लावायचा कसा. मिठाचा दिवा तयार करण्याची पद्धत साधारण एक मध्यम आकाराचा काचेचा वाडगा घ्या. त्यात साधारण अर्धा कप समुद्री मीठ भरा. आता त्यात एक लहान कापसाची वात ठेवा.
त्या वातीला थोडंसं तूप किंवा सरसो तेल लावा आणि हा दिवा पेटवा. हा दिवा तुम्ही संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजेच सायंकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत लावायचा असतो. तर हा दिवा कुठे लावायचा? घराच्या पूर्व दिशेला किंवा मुख्य दरवाजाजवळ. जर दरवाजाजवळ ठेवणे शक्य नसेल तर पूजा घरात किंवा हॉलच्या पूर्व बाजूला. हा दिवा लावताना लक्षात ठेवा, कधीही तो बाथरूम किंवा स्वयंपाकघरात लावू नका. ते ठिकाण ऊर्जेचं संतुलन बिघडवतात. दिवा लावताना म्हणायचं, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. हा मंत्र लक्ष्मी देवीला आवडतो. जेव्हा हा दिवा पेटवतो तेव्हा मीठ हवेतील नकारात्मक आयन्स शोषून घेतो आणि वातावरणात सकारात्मक कंपन निर्माण करतो. हा दिवा म्हणजे लहानसा ऊर्जा केंद्र आहे. तुम्ही लक्षात घ्याल, पहिल्याच आठवड्यात घरातील वातावरण हलकं वाटू लागतं. घरातील भांडण, मनातील चिडचिड कमी होते आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक शांती दिसते. हा दिवा रोज पेटवल्याने घरातील काळी ऊर्जा, दृष्ट तणाव आणि पैशांचे अडथळे कमी होतात आणि लक्ष्मीचा स्थायी निवास त्या घरात होतो. मिठाचा दिवा हा फक्त एक धार्मिक विधी नाही, तर तो एक ऊर्जा उपचार आहे. तर आता आपण पाहूयात लक्ष्मीचरण आणि मिठाचा एकमेकांशी असलेलं अद्भुत नातं, जे घराला समृद्धीकडे नेणारं आहे. आपल्या घरात देवी लक्ष्मी येते तेव्हा ती चरण म्हणजेच पाऊल खुणा सोडते असं म्हटलं गेलं आहे. पण त्या पाऊल खुणा फक्त शोभेच्या नाहीत, त्या ऊर्जेचं प्रतीक आहे. जेव्हा आपण दरवाजाच्या आतच्या बाजूला किंवा पूर्व दिशेला किंवा घराच्या मुख्य कोपऱ्यात लक्ष्मी चरण ठेवतो तेव्हा त्यात प्रतिकात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. जर त्या ठिकाणी मिठाचा दिवा लावला तर त्या ऊर्जेला चुंबकासारखं आकर्षण मिळतं. लक्ष्मी चरण म्हणजे धन आणि सौभाग्याची स्पंदनं, तर मिठाचा दिवा म्हणजे त्या स्पंदनांना शुद्ध ठेवणारा रक्षक होय. म्हणून लक्ष्मी चरण ठेवताना हे करा. त्या ठिकाणची दररोज स्वच्छता करा. त्याचबरोबर सुगंधी अगरबत्ती किंवा चंदन धूप लावा आणि त्याच ठिकाणी रोज मिठाचा दिवा लावा. आणि हे केल्यावर त्या घरात लक्ष्मीचा स्थायी निवास होतो. मीठ हे फक्त चव वाढवत नाही, तर ते पृथ्वी आणि जलतत्वाचं संतुलन राखतं. मीठ हवेतील आर्द्रता खेचतो, त्याचबरोबर धूळ, बुरशी आणि जड वायू शोषून घेतो. म्हणूनच जिथे मीठ असतं तेथील वातावरण हलकं आणि प्रसन्न होतं. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन तिला पृथ्वी तत्वात विलीन करतं. म्हणजेच तुमच्या घरात जी काळी ऊर्जा, दृष्ट मत्सर, वाईट विचार येतात ते सगळे शोषून घेतात. म्हणूनच मिठाचा दिवा म्हणजे घरातला ऊर्जेचा व्हॅक्यूम क्लीनर आहे. त्यामुळे तो रोज लावला तर लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आपोआपच खुलतात.
लक्ष्मी देवी त्या घरात राहत नाही जिथे सतत भांडण, नाराजी, तणाव, गोंधळ किंवा आवाज असतो. नकारात्मकतेचे काही लक्षणे अशी असतात. सकाळी उठल्यावर मन कंटाळवाणं वाटणं, घरात वारंवार वस्तू पडणं, फुटणं, दिवा अचानक विझणं, पाणी सांडणं, अन्न खराब होणं आणि मुख्य म्हणजे पैशांचा प्रवाह थांबणं. तर ही लक्षणं तुमच्या घरात दिसत असतील तर समजा ऊर्जेचं संतुलन बिघडलं आहे आणि तिथेच मिठाचा दिवा मदतीला येतो. आता पाहूयात की सोपे आणि प्रभावी उपाय जे प्रत्येक स्त्री सहजपणे करू शकते आणि परिणाम लगेच दिसतात. घरातील प्रत्येक खोलीत एक छोटा काचेचा बाऊल ठेवा. त्यात थोडं समुद्री मीठ भरा. हे बाऊल तुम्ही खास करून त्या ठिकाणी ठेवा, स्वयंपाकघरात, गॅसजवळ, बेडरूमच्या कोपऱ्यात आणि हॉलच्या पूर्व बाजूला. प्रत्येक रविवारी ते मीठ टाकून नवीन मीठ भरा. हे मीठ त्या खोलीतील सगळी नकारात्मक ऊर्जा खेचून घेतं. मीठ बदलताना जुनं मीठ नळातून किंवा जमिनीत टाकू नका. ते कचऱ्यात गुंडाळून बाहेर टाका, कारण त्यात नकारात्मक ऊर्जा शोषलेली असते. तर आठवड्यातून एकदा स्नान करताना एका बादलीमध्ये थोडं मीठ टाका. हे स्नान तुमच्या औराचा शुद्धीकरण करतं. त्यामुळे शरीर हलकं वाटतं, मन प्रसन्न राहतं आणि चिडचिड कमी होते. कधी घरात जडपणा वाटत असेल तर एक लिंबू कापून त्यात थोडं मीठ ठेवा आणि मुख्य दरवाजाजवळ ठेवा. सकाळी ते बदलून टाका. हे उपाय घरातील दुष्ट आणि मत्सराची ऊर्जा ताबडतोब शोषून घेतात. दर शुक्रवारी संध्याकाळी तुपाचा दिवा आणि मिठाचा दिवा दोन्ही एकत्र लावा. तुपाचा दिवा देवीस अर्पण करा आणि मिठाचा दिवा घरासाठी लावा. हा संयोग धनप्राप्ती आणि शांतीचे द्वार उघडतो. दिवा लावताना दररोज म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. हा मंत्र मिठाच्या ऊर्जेला सक्रिय करतो. हा मंत्र 11 वेळा म्हणा आणि लक्ष्मी चरणासमोर नमस्कार करा. तुमच्या मनात जेही अभिप्रेत आहे, पैसा, शांती, आनंद, आरोग्य, ते हळूहळू तुमच्याकडे येऊ लागतं. दिवा नेहमी संध्याकाळी सूर्यास्तानंतर 6:30 ते 7:30च्या दरम्यान लावा. तो जळत असताना लक्ष्मी मंत्र म्हणत राहा. दिवा विझल्यानंतर मीठ दुसऱ्या दिवशी बदलू नका, ते 3 दिवसांनी बदला. पण जर दिवा काळपट झाला, मीठ ओलसर झालं किंवा बुरशी आली तर ते लगेच बदलून टाका. मीठ टाकताना म्हणायचं, दुष्ट ऊर्जे निघून जा, लक्ष्मी मातेचा वास राहो. मीठ फक्त अन्नाचा घटक नाही, तर तो घरातील ऊर्जा शुद्ध करणारा देवीचा वरद सदृश द्रव्य आहे. ज्या घरात मिठाचा दिवा रोज लावला जातो त्या घरात लक्ष्मीचा स्थायी निवास होतो, कारण ती जागा आता नकारात्मक नाही तर प्रकाश, शांती आणि प्रेमाने भरलेली असते आणि घरातील अडथळे कसे आपोआप दूर होतात. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. धन्यवाद.